महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस हा 27 जुलैला असतो आणि तो पूर्ण महाराष्ट्रात तर साजरा होतोच, पण अमरावती जिल्ह्यात माननीय संपर्क प्रमुख सुधीरभाऊ सूर्यवंशी आणि युवा सेनेचे तळपदार अंकुश पाटील कावटकर, महिला जिल्हाप्रमुख अलकाजी पारडे, अरुण पाटील खारोडे, अंजनगावचे तालुका प्रमुख देशमुख, विकासजी येवले, सचिन गावंडे या सर्वांनी हा वाढदिवस अंजनगावला साजरा केला. अमरावती जिल्ह्याचे माजी खासदार माननीय अनंतराव गुळे यांनीसुद्धा हा वाढदिवस विद्यार्थ्यांना शालेय वाटप देऊन साजरा केला. अमरावती जिल्ह्याचे उपजिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे यांनीसुद्धा वाढदिवस हा अचलपूर येथे साजरा केला. सोबत त्यांच्या तालुका प्रमुख घोम तसेच जिल्हा प्रमुख देशमुख यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. अमरावती जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार माननीय बळवंतराव वानखडे हे शिवसेना दुभंगल्यावर सुद्धा शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य होतं, हे येथे उल्लेखनीय बाब मानावी लागेल. आशिष वाटाणे यांनीसुद्धा त्यांचा वाढदिवस त्यांच्या तालुक्यात साजरा केला.
महाराष्ट्राचे माजी
विकास भाऊ येवले, माजी उपजिल्हा प्रमुख यांनी व्हिडिओच्याद्वारे उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उद्धव साहेबांचा वाढदिवस येणारा तो त्या वाढदिवस जो आहे तो उद्धवसाहेब ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत अशा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढचा जो वाढदिवस आहे तो महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक ते मुख्यमंत्री म्हणून साजरा करतील अशा त्यांना भरभरून खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या दर्यापूर विधानसभेच्या वतीनं या दर्यापूर विधानसभेचा संघटक प्रमुख म्हणून, या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून मी विकास येवले त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी आपला विक्रम गजानन पारडे. आज दिनांक 27 जुलै म्हणजे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा वाढदिवस. मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आणि सुदृढ आयुष्य लाभो.
मी गणेश लाजूरकर, तालुका प्रमुख, शिवसहकार सेना दर्यापूर. आज 27 जुलै रोजी माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दर्यापूर तालुक्यातसुद्धा अंकुश पाटील कावटकर, अलकाताई पारडे, बबन विल्लेकर, गणेशराव लाजूरकर अशा पदाधिकाऱ्यांनी उद्धवसाहेब ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो याकरता महाआरती तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते.
आमचे शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच भावी मुख्यमंत्री श्रीमान उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. साहेबांना उदंड तसेच निरोगी आयुष्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बबन विल्हेकर, तालुका समन्वयक, दर्यापूर विधानसभा 40. आज 27 जुलै, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. सन्माननीय पक्षप्रमुख, आमचे कुटुंब प्रमुख यांना सुदृढ, निरोगी, कणखर, निर्भीड आरोग्य लाभो यास त्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना चॅनल, आपलं चॅनल, प्रस्तुतकर्ता गणेश पाटील.